आता जिल्हा परिषदचे जे आरक्षण सुटलेलं आहे त्या ठिकाणी सात अनुसूचित जातीसाठी अनुस आरक्षण सुटलेलं आहे आणि या सातही जागा आठवले गट त्या ठिकाणी आपले सातही उमेदवार उभे करणार आहे. आणि हा ही जी लढाई आहे ती बाकीच्या लोकांना सुद्धा आठवले गटाची काय ताकद आहे हे आम्हाला जिल्ह्यात दाखवून द्यायचे असल्यामुळे आजची प्रमुख पदाधिकाऱ्याची बैठक या ठिकाणी झालेली आहे. आणि यानंतर नंतरच्या काळामध्ये आताच आमच्या काही पदाधिकाऱ्यांना सांगितल्याप्रमाणे आम्ही प्रत्येक तालुक्यामध्ये जाऊन रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या उमेदवाराला कशा पद्धतीने बळ देता येईल, त्याच्याशी त्याच्याशी पाठीमागं राहण्यासाठी सर्व समाजाच्या मान लोकांना कसं आपल्या आपल्यासोबत घेता येईल अशा भूमिका आमची जी आहे ही आम्ही प्र पूर्ण जिल्ह्यामध्ये फिरून सर्व आमच्या पक्षाची ताकद दाखवून देऊन आमच्यासोबत बरेचसे काही अजून मित्रपक्ष येणार आहेत त्यांनासुद्धा आम्ही सोबत घेऊन, परंतु आम्हाला ही निवडणूक आमची आमची जी ताकद आहे, आम्हाला जर कोणी विचारत असो आता नसतो आम्हाला कोणाचीही काही गरज नाही, परंतु रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया बाबासाहेबांच्या विचाराचा पक्ष असल्यामुळे आम्हाला आमच्या पक्षाची ताकद या जिल्ह्यामध्ये दाखवून द्यायची आहे. मग त्याच्यामध्ये कोणाचं नुकसान होईल आणि कोणाचा फायदा होईल याची आम्हाला काही घेणं देणं नाही. अशी या ठिकाणी महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आलेले आणि सातही ठिकाणी जे जे काही राखीव गट आहेत त्यामध्ये सातही ठिकाणी Republican Party of India Athawale गट आपले उमेदवार जारी करणार, उभे करणार आहे.